नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांना एक आनंदाची बातमी आहे की आपणाला जे RTO कार्यालयाकडून पितळी बिल्ल्याऐवजी जे पिवळं ओळखपत्र मिळतं ते आता QR कोडवालं आणि ऑनलाईननं लवकरच हे पिवळं ओळखपत्र मिळणार आहे. आणि आतापर्यंत जर ते 50 रुपये शासनाची फी होती, आणखीन मग 500-700 तुमच्याकडून घ्यायची ती, आणि आता तो धंदा बंद होईल आणि ऑनलाईनच ही पिवळी ओळखपत्र मिळतील. आणि त्याच्यामुळं तुम्हाला ते सहज तुमच्या मोबाईलवरून सुद्धा अर्ज भरून ती पिवळी ओळखपत्र फेसलेस सेवेनं, पेपरलेस सेवेनं तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तसे बऱ्याच वेळ शासनानं आदेश दिलेले होते अंधेरी RTOला वगैरे सुद्धा, परंतु त्यांनी काही त्याला गती आणलेली नव्हती. आता 29 ऑगस्ट 2024ला परिवहन आयुक्ताने बोरिवली RTOला स्पष्ट आदेश दिलेले आहेत आणि ते पत्र क्रमांक आहे बघा त्यांचं आयुक्तांनी पाठवलेलं 9740, हे 29 ऑगस्ट 2024ला बोरिवली RTOला हे पत्र पाठवलेलं आहे की तात्काळ तुम्हाला ह्याची पिवळी ओळखपत्र देण्यासाठी ऑनलाईन ही देण्यासाठी त्यांना ताबडतोब अहवाल आणि कामकाज त्यांनी करायला सांगितलं आणि ताबडतोब अहवालही मागितलेला आहे. त्याच्यामुळं RTO अधिकारी मात्र धीम्या गतीनं काम करतात, त्यांना ह्या पेपरलेस सेवेचं काही नको आहे आणि त्यांना सहज जनतेची कामं होतात, लुटालूट पाक बंद होईल आणि रिक्षावाले मग आपल्या मोबाईलवरनंच अर्ज भरून ही पिवळी ओळखपत्र काढतील, त्याच्यामुळं प्रत्येकाला सहज मिळतील आणि ऑनलाईनच पैसे भरतील. आणि हे पेपरलेस सेवेनं म्हणजे ताबडतोब तुमच्या मोबाईलमध्येच ते पिवळं ओळखपत्र येणार, त्याचं तुम्ही मग बाहेर प्रिंटआउट मारून घेऊ शकता. म्हणजे 50 रुपये तुम्हाला फी भरून ते पिवळं ओळखपत्र ऑनलाईनद्वारेच हे मिळणार आहे. आणि बघा आता प्रादेशिक परिवहन अधिकारी बोरिवली यांना 29 ऑगस्ट 2024ला परिवहन आयुक्त कार्यालयानं पत्र पाठवलेलं आहे की त्या पद्धतीनं त्यांना ते हे काम करावं लागेल. परंतु हे RTO अधिकारी असलं काही त्यांना नको आहे, त्यांना ऑफलाईनचं काम हवं आहे, हे मात्र तितकंच खरं आहे. तर लवकरात लवकर हे RTOनी सुद्धा ते ओळखपत्र ऑनलाईन केली पाहिजेत, कारण RTOच राजी नाहीत ह्या ऑनलाईनला आणि पेपरलेस सेवेला, फेसलेस सेवेला, कारण त्यांना ऑफलाईननं जर काम केलं तर पैसे मिळत असतात. पण शासनानं तात्काळ जे RTO अधिकारी ऑनलाईन प्रोग्राम हा करणार नाहीत पिवळ्या ओळखपत्राचा, त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करावी. तर लोकांना सहज काम मिळालं पाहिजे, जलद गतीनं मिळालं पाहिजे आणि ऑनलाईननं हे काम सहज होऊ शकतं. परंतु आता बघूया काय बोरिवली RTOवाले काय करतायत ते, परंतु ह्यांना ताबडतोब ह्याच्यावरती काम करावं लागणार आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.